राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज सकाळचे जवळपास 7-7:30 वाजलेत. वातावरण बघा तुम्ही किती छान आहे. म्हणजे असं जर वातावरण डेली असलं तर उत्पादन निघायला काही वेळ लागणार नाही. खूप छान प्रकारे आपलं टोमॅटोचं उत्पादन निघेल. व टोमॅटोची क्वालिटी बघा, वातावरणामुळे कशी हिरवीगार झाले टोमॅटो. असो, आजचा आपला विषय होता की टोमॅटोचं स्ट्रक्चर कसं करायचं आणि स्ट्रक्चरला काय कोणत्या कोणत्या गोष्टी वापरायच्या, स्ट्रक्चर बनवताना काय काय गोष्टी केल्या पाहिजे, तार कोणता वापरायचा, त्याला टेका कसा द्यायचा, ते तुटू नये किंवा पडू नये म्हणून काय काळजी घ्यायची, यावर हा सविस्तर व्हिडिओ बनवते. तर आता मागे एक दोन शॉर्ट टाकले तुम्ही, तुम्हाला कोणत्या कशा रोवायच्या, तार कसे ओढून घेतले, ते शॉर्ट व्हिडिओ घेतले ते, पण सविस्तर व्हिडिओ काही आला नव्हता. तर आमचं स्ट्रक्चर जवळपास 90% रेडी झालंय, 10% राहिलं. त्याच्या मागचे कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय की कोणतं काम फक्त आता बाकी राहिलं. तर आम्ही स्ट्रक्चरसाठी हे 12 mmचा गज वापरलाय, व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला. तसं शेतात पाठीमागे पूर्ण शेतात दिसतंय. त्याच्यानंतर याला खालून क्रॉस मारलाय, जवळपास अर्धा फुटानंतर याला टी करून घेतलंय. कारण याच्या मागचं कारण काय होतं, याला जेव्हा आपण जमिनीत खोचतो तर हा जर सरळ एकटा खोचला तर हा पूर्ण जमिनीत निघून जाईल आणि याला आडवा गज लावल्यामुळे बघा आता तेवढा गेल्यानंतर तो खाली जाईना. अशा प्रकारे गज वापरले आणि आम्ही हे गज दोन वापरलेत. आता त्याच्या मागचे कारण सांगतो. यालाही तुम्ही आता गज समजा, अशा प्रकारे याचा आम्ही जॉईंट घेतलाय आणि इथून आम्ही याच्यावर असा ताराचा वेढा घेतलाय. हे बघा, अशा प्रकारे याच्यावर असा ताराचा वेढा घेतलाय. अशा प्रकारे शेतामध्ये बघताय तुम्ही, प्रत्येक ठिकाणी असा क्रॉस वेढा गेलाय. आता याच्या मागचं कारण सांगतो मी तुम्हाला. पहिली गोष्ट, क्रॉस घेण्यामागचं कारण याच्या मागे फिजिक्स असतं. फिजिक्स कारण काय असतं, जो काही सेंटर ऑफ मास असतो, म्हणजे जे वजन पडतं तर ते या सेंटरला पडतं. टोमॅटोचं जेवढं काही आपलं लोड येणार आहे तर हा याच्या सेंटरला येणार आहे. त्याच्यानंतर हे जे काही आपले गज आहेत तर हे पूर्ण काय होईल, खाली जमिनीत जाणार नाहीत वजनामुळे, आणि पूर्ण लोड मध्ये आल्यानंतर हे बॅलन्स इकडे तिकडे होणार नाही. हे असं मालाचं, कारण आपण याचं सेंटर कुठे काढलंय, मध्ये काढलंय. तर ही काळजी घ्या. शक्यतो जर तुम्ही करत असाल बांधणी तर त्याचं जे सेंटर ऑफ मास असतं वजनाचं, आपण ज्याला बॅलन्स म्हणतो, ते मध्ये घेण्याचा प्रयत्न करा. ज्यामुळे काय होणार आहे, जर एखाद्या तार जरी तुटला किंवा वारा आला किंवा काही वावदळ आलं तर आपलं स्ट्रक्चर असं असं हलणार नाही आणि एका साईडला पडणार नाही. आता दुसरी गोष्ट काळजी काय घ्यायची की प्रत्येक जॉईंटवरून याला आम्ही असं वेढा दिलाय ताराला, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय की ताराला बघा असं पूर्ण असं वेढा दिलाय. आता याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. जर एकदा कदाचित जर तार तुटला कुठे मध्ये जर एकदा कधी जर तार तुटला तर इथून तार हा रिवर्स जात नाही आणि पूर्ण स्ट्रक्चर तुटत नाही. आम्ही जुन्या जमान्यात काय करायचो, या मेरापासून तर त्या मेरापर्यंत तार ओढून घ्यायचो आणि मग त्याला बांधीच्या तारानं ताराला वरती धरून बांधायचो आणि पिळ्या द्यायचो. पण जेव्हा तार तुटायचा, हा जो तार तुटायचा तर पूर्ण जी इथून तिथून बांधणी होती आपली पूर्ण खाली बसायची. पण आता एक प्रत्येक जागेवर बांबूला किंवा गजाला वेढा देण्याचा फायदा काय होऊ राहिला की सपोज इथून तार जर तुटला तर इथे वेढा दिलेला असतो, इथून हा थोडाच मागे जातो आणि मागचं जे स्ट्रक्चर असतं प्रत्येक ठिकाणी वेढा दिला असल्यामुळे हा तार मागे जाऊ शकत नाही. हा प्रत्येक ठिकाणी वेढा दिलेला तार आलाय, त्यामुळं पूर्ण स्ट्रक्चर पडत नाही आणि आपली मेहनत वाया जात नाही. आपण याला लगेच जोडून जिथून तुटलंय तिथून याला जोडून आपण परत दुरुस्त करू शकतो. आता तिसरी गोष्ट, आम्ही सिंगल बांबू घेतला मिरवर. तुम्हाला वाटत असेल की समोर जोड आहेत आणि इथे सिंगल घेतला, तर इथे सिंगल घेण्यामागचं कारण काय की त्याला हे आमच्याकडे टी केलेला गज आहे बघा, हे बघा याला टी केलेलं आहे, शितोडे आहेत पावसाचे थोडे, छान वाटतंय वातावरण रम्य आहे. तर याला इथे आम्ही असं इथे अशी फिटिंग करणार याला आणि इथे बांधीच्या ताराने त्याला बांधून घेणार. पण याला बांधणार केव्हा आहे, <clears throat> जेव्हा याच्यावर लोड येतो किंवा आपला जो काही डांब आहे हा दिलेला तार खुट्याला, हा जरी तुटला तरी पूर्ण आपलं स्ट्रक्चर पडणार नाही. हे स्ट्रक्चर याच्यावर असं पकडून ठेवून घट्ट आणि आपलं पूर्ण जी काही मेहनत घेतलेली ती वाया जाणार नाही. त्यामुळे दोन्ही साईडला आम्ही शेवटी याचा वापर करणार आहे. आता आमचं 90% काम कोणतं राहिलं होतं ते सांगतो तुम्हाला. आम्ही दोन्ही साईडला तार ओढून घेतले, सगळं मधलं स्ट्रक्चर रेडी आहे. त्याच्यानंतर इथे जे ताण द्यायचा आम्हाला, हा ताण आम्हाला आता ओढून घ्यायचा आहे. हा ताण आम्हाला इकडे असा ओढून घ्यायचा आहे दोन माणसाच्या साहाय्यानं आणि याला पूर्ण पॅक करायचं. परत मागच्या पलीकडच्या मिरवर जायचं, परत तो दोरीनं दोरी टाकायची, त्याला असं ओढून घ्यायचं दोघा ते घ्यायचं आणि एकानं ते बांधून टाकायचं. म्हणजे हे जे काही थोडंसं तंग कमी अजून तर हे पूर्ण ताण याला भेटन. आणि अशा प्रकारे मग तुम्ही टोमॅटोला स्ट्रक्चर करू शकता. आणि मध्ये आल्यानंतर मग जेव्हा आपली पहिली दोरी असणार आहे, आपल्याला याला सिंगल दोरी बांधायची वरती, सुरुवातीला लहान आहे तर. आता मागच्या वर्षी जर सुतळी आमची पडलेली, हे बघा ही पांढरी सुतळी, ही जी काही मेन फांदी असणार आहे इथे अलगद गाठ घेऊन सुरुवातीला हे इथे येणार आहे असं या तारावर. लहान आहे सध्या. सेपरेट बांधणी कशी करायची टोमॅटोचा याचा व्हिडिओ घेऊनच येईल, पण मग स्ट्रक्चर कसं करायचं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. जरी तुमच्याकडं गज नसेल तर तुम्ही बांबू वापरा, सिंगल लाईन जरी वापरली तरी याच्यावरून ताराचा वेढा घ्या. डबल लाईन वापरला काही जण डबल लाईनला मध्ये टिपरू टाकतात, टिपरू टाकताना त्याचं सेंटर ऑफ मास काढायचा प्रयत्न करा, म्हणजे खाली थोडं रुंद ठेवा आणि वरती असं मिळतं या टिपरूलाही. म्हणजे काय होईल, जे टिपराहून दोन तार जातील त्याचं सेंटर ऑफ मास मध्ये येईल. जर तुम्ही सरळच घेतलं तर ते हेलकावू शकतं. तर किंचित जर खाली पाऊण फूट असेल तर वरचं मध्ये अर्धा फूट आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. कारण की जेव्हा टोमॅटोची बांधणी करायची तेव्हा त्याच्यामध्ये फिजिक्सचा वापर झाला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतर अजून काही माहिती असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आता पावसाचं प्रमाणही वाढायला लागलंय, त्यामुळे हा व्हिडिओ मी आजचा इथंच थांबवतो. तुमचा विदाय घेतो. राम राम मंडळी, धन्यवाद.